श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू बाळूमामा, श्री राणे महाराज माऊली. माऊली, तुम्ही बघू शकतास यंदा निसर्ग जो कोपलो त्यांना ढोरा वासरांचे कसे हाल करूचे काढले ते बघा. ह्या बघा, आमचा सगळा गवात जा हा त्या घाटावरचे लोक पिंजार म्हणतात. हे भात कापल्याच्या नंतर आमका भाताच्या टायमाक लयच पाऊस लागल्यामुळं हा बघा सगळा गवात कुसान त्याची वाट लागली आहे बघा. संसार करायचो की न करायचो हे एक मोठो प्रश्न आता शेतकऱ्यांच्या कर्मावर लागलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता की ह्या पूर्णपणे गवत कुसलेला, आता त्या गवताची वाट लागलेली. ही काय निसर्ग भरून देणार नाही किंवा सरकार भरून देणार नाही, हे आमचं आमकाच करू काय. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू बाळूमामा.